नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. नरेंद्र मोदींजी यांनी आज सलग तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. त्यानिमित्त आज कल्याण पश्चिमेत आमदार विश्वनाथ भोईर आणि शिवसेना उंबर्डे कोळीवाडी विभागातील शाखेतर्फे जल्लोष करण्यात आला. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश एक वेगळीच उंची गाठेल असा विश्वास व्यक्त करत यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि उपस्थित कार्यकर्त्यांनी एकमेकांना शुभेच्छा दिला. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधी जयवंत भोईर, उपशहर प्रमुख सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.